डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान तथागत गौतम बुद्ध आणि यांना त्रिवार वंदन करून आजच्या या कार्यक्रमाची आपण सुरुवात करूया. तर मला सुरुवातीला असं सांगावंसं वाटतं की तुम्ही असं कधी ऐकलंय का की संपूर्ण राज्य एका स्त्रीच्या किंवा एका आईच्या आणि न्यायदेवतेच्या पायाशी नतमस्तक झालंय, किंवा एका स्त्रीने सिंहासनावर बसून तलवारीच्या ऐवजी न्यायाचा आणि धर्माचा प्रसार करत पिढ्यानपिढ्या अगदी सहजपणे अखंड चालवणारं राज्य केलंय. तर आज आपण अशाच एका तेजस्वी व्यक्तिमत्वाचं दर्शन करणार आहोत आणि जिच्या नावाने आजही अनेक मंदिरं उजळतात, जिथे काशी विश्वेश्वराचं मंदिर असो किंवा रामेश्वरमचं मंदिर असो, अशी अनेक मंदिरं जिच्या नावानेच उजळतात, जिच्या कार्याने अनेक घाट सुशोभित होतात, काशीचा घाट असो किंवा इतर कुठलेही घाट असो जे त्यांनी बांधले आहेत, ते सर्व घाट सुशोभित झालेत आणि जिच्या न्यायाने शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू नव्हे तर समाधानाचे मोती चमकले, ती म्हणजे जनसामान्यांची राणी, सम्राज्ञी, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर. तर ताईंनी आता सांगितलं की 31 मे 1725 साली अहिल्यादेवींचा जन्म अहमदनगर, तेव्हाचं अहमदनगर आणि आत्ताचं अहिल्यानगर या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. तर अतिशय सामान्य कुटुंबात एका शेतकऱ्याच्या घरात त्यांचा जन्म झाला होता. वडिलांचं नाव माणकोजी शिंदे, आईचं नाव सुशीलाताई शिंदे. तर अशा या घरात त्या जन्माला आल्या होत्या. त्यांचे वडील त्या गावचे, चौंडी गावचे पाटील होते आणि त्यामुळे अगदी लहानपणापासूनच त्यांच्यावर न्यायदानाचा किंवा त्यांच्यासमोरच न्याय होत असत. गावागावात जशा पंचायती असायच्या तर त्या माणकोजी शिंदे काय करायचे, जेव्हा जेव्हा न्यायदान करायचे तेव्हा तेव्हा अहिल्यादेवी पण तिथे हजर असत आणि त्यांनी हे सगळं त्यांच्या डोळ्यांनी अगदी लहानपणापासून पाहिलं होतं. त्यामुळे न्यायाचे हे अगदी लहानपणापासूनच धडे त्या घेवत होत्या वडिलांपासून. आणि त्यांच्या आई किंवा त्यांच्या संपूर्ण घरातच असं धार्मिक असं वातावरण होतं आणि या अशा धार्मिकतेचे संस्कार आईकडून त्यांना मिळाले आणि न्यायदानाचे संस्कार वडिलांकडून त्यांना मिळाले आणि अशामुळे त्यांचं हे व्यक्तिमत्व खरंच खूप उज्ज्वल बनलं, कारण हे बाळकडून त्यांना घरातूनच मिळालं होतं आणि त्यामुळे त्यांच्या घरात शिक्षणाचा हा जो काही वारसा होता तो त्यांना मिळाला. वयाच्या 8व्या वर्षी म्हणजे 1733 साली त्या त्यांच्या गावात एका मंदिरामध्ये थांबलेल्या होत्या. त्यांच्या मैत्रिणींसोबत त्या खेळत होत्या. एक छोटासा धार्मिक कार्यक्रमामध्ये त्या सहभागी झाल्या होत्या आणि मल्हारराव होळकर हे त्या काळी एका मोहिमेवर निघाले होते पुण्याच्या दिशेने आणि पुण्याच्या दिशेने जाताना ते या चौंडी नावाच्या गावामध्ये थांबले होते. तर मंदिरात त्यांनी या बाल अहिल्याला पाहिलं. एक छोट्या ज्या त्या धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्या होत्या तिथे खूप गरीब लोकांची त्या मदत करत होत्या, त्यांना जेवण देत होत्या, आणि त्यानंतर एक चर्चेचा कार्यक्रम तिथं सुरू झाला होता. त्या चर्चेमध्ये अतिशय तर्कशुद्ध असा प्रश्न त्यांनी विचारला होता आणि त्या प्रश्नाला, तो प्रश्न जो त्यांनी ऐकला मल्हाररावांनी, ते चक्क झाले, थक्क झाले. त्या मुली, एवढ्याशा मुलीची ती बुद्धिमत्ता बघून, तिचं ते धाडस बघून आणि तिची ती तर्कशुद्ध बुद्धी बघून ते खरंच प्रभावित झाले. आणि तिच्या त्या चेहऱ्यावर एक विलक्षण तेज होतं, कारण ती खरंच चाणाक्ष, म्हणजे एखाद्याच्या नजरेत माणसं ओळखायची जी पारख असते ना, ती मल्हाररावांकडे होती. आणि मल्हाररावांनी ओळखलं की ही मुलगी माझं साम्राज्य पुढे नक्कीच सांभाळेल आणि मला हिच्यामध्ये ती ताकद दिसतेय. ते खूप प्रभावित झाले. त्यांनी निरोप धाडला माणकोजी शिंदेंना की मला तुमची मुलगी माझ्या घरात सून म्हणून आलेली खरंच खूप आवडेल. आणि मला अजूनही हे बोलताना सुद्धा माझ्या अंगावर शहारे येत आहेत की एक धनगर समाजाची ही छोटीशी मुलगी, शेतकरी कुटुंबात वाढलेली, फक्त तिच्या संस्कारांमुळे ही एका राजघराण्याची सून झाली. आणि त्यामुळे मुलांवर संस्कार किती महत्वाचे असतात बघा. आपणही आपल्या मुलांना तसे संस्कार देण्यात खरोखर यशस्वी झालो पाहिजे. आणि असं असताना त्यांचं लग्न ठरतं 33 साली, म्हणजे वयाच्या अवघ्या 8व्या 9व्या वर्षी अशी इतिहासामध्ये नोंद आहे की त्यांचं लग्न झालं आणि एवढ्याशा वयात त्यांनी त्यांचा संसार सुरू केला. तर मल्हारराव होळकरांबद्दल मला अजून थोडंसं सांगावंसं वाटतं की ते शिवाजी महाराजांच्या काळामध्ये एक अतिशय पराक्रमी असे सुभेदार होते, सरदार होते. आणि त्यांनी जेव्हा या दोघांचं लग्न झालं, विधिवत त्यांचं लग्न पार पाडलं आणि त्यांचा संसार सुरू झाला. आणि अशाच प्रकारे यांचा हा अहिल्यादेवींचा हा जो संसार आहे तो छोट्याशा गावापासून त्यांचा जो प्रवास आहे तो सुरू झाला इंदोरच्या संस्थानापर्यंत. तर आणि ही निवड, मल्हाररावांची निवड काही खोटी ठरली नाही. आपण त्यांचा इतिहास वाचतोय आणि त्यांचं कर्तृत्व खरंच थोर आहे. पण त्यांचा हा जो संसार चालला होता, त्यांना कालांतराने दोन मुलं झाली, मालोजीराव नावाचा मुलगा आणि मुक्ताबाई नावाची मुलगी, अशी दोन अपत्य त्यांना झाली. आणि त्यानंतर मात्र त्यांचं, जसं मी सांगितलं, सुख फार काळ त्यांच्याकडे टिकलं नाही. वयाच्या 29व्या वर्षी, त्या जेव्हा वयात 29 वर्षाच्या होत्या तेव्हा त्यांचे पती खंडेराव होळकर यांचं कुंभेरच्या युद्धात निधन झालं. ते धारातीर्थी पडले त्या युद्धामध्ये आणि हे पहिलं संकट अहिल्याच्या आयुष्यात आलं. अहिल्या खूप खचली होती. पतीच्या निधनानंतर खरंच त्या काळी जगणं अशक्य होतं, कारण तेव्हा विधवा पुनर्विवाह नव्हते, सती जाण्याची प्रथा होती. तर या सुद्धा अहिल्यादेवी सुद्धा सती जाण्यासाठी तयार झाल्या मानसिकरित्या. पण मल्हारराव होळकर हे त्यांचे सासरे आपण आज म्हणतो, पण तो माणूस एका वडिलांप्रमाणे त्यांच्या पाठीशी उभा राहिला. तो त्या छोट्या त्या तरुण मुलीला अहिल्याला म्हणाले की अहिल्ये, तू सती जायचं नाहीयेस, तू माझ्या घरची सून आहेस आणि तुला हे साम्राज्य पुढे चालवायचंय, या संपूर्ण प्रजेची जबाबदारी तुझ्यावर आहे. तू जर सती गेलीस तर यांचं सगळ्यांचं काय होणार, माझ्या घराण्याचा सुद्धा वारस तूच आहेस, त्यामुळे तुला ही जबाबदारी पेलावी लागणार.
आणि बस या शब्दांनी अहिल्याला खूप मोठा धीर मिळाला. एका स्त्रीच्या मागे खरंच स्त्रीच्या यशस्वीतेमागे पुरुषाचा हात असतो असं म्हणतात आणि खरोखर या बाबतीमध्ये तो पुरुष म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून त्यांचे सासरे होते. आणि अशा प्रकारे इतिहासामध्ये सून आणि सासऱ्यामधलं अतिशय पवित्र नातं आणि अतिशय केअरिंग असं काळजी वाहू नातं जे आहे त्याचं एक प्रतीक आपल्याला या उदाहरणातून दिसतं. तर अशा प्रकारे त्यांनी राज्यकारभाराची धुरा तेव्हापासूनच ते धडे घेत होत्या. याच्यानंतर एक संकट होतं न होतं की दुसरं संकट त्यांच्या पुढे उभं असायचं. 1766 साली मल्हाररावांचं सुद्धा निधन झालं, ते सुद्धा एका युद्धात धारातीर्थी पडले. त्याच्या पाठोपाठ त्यांचा एकुलता एक मुलगा जो होता मालोजीराव किंवा मालेराव असंही काही ठिकाणी त्यांचा नावाचा उल्लेख आहे, तर ते सुद्धा अल्पायुषी ठरले. I think आजारपणामध्ये त्यांचा मृत्यू झाला आणि त्या एकुलत्या एका मुलाच्या मृत्यूनंतर त्या पूर्णपणे कोसळल्या होत्या आणि त्यांचं आयुष्य त्यांनी पूर्णपणे एकाकी झाल्या होत्या. त्यांच्या आयुष्याला जणू काही काही आधारच उरला नव्हता. त्यांनी त्या मनोमन म्हणाल्या की माझं लेकरू गेलं, माझं आयुष्य संपलं आणि पण मला माझ्या लेकराच्या नंतर ही प्रजाच माझी लेकरं आहेत आणि या प्रजेचा सांभाळ मला करायचा आहे. आणि केवळ याच विचारानं उमेदीनं पेटून उठून त्या स्त्रीने तब्बल 30 वर्ष राज्य केलं आणि तेही केवळ न्याय आणि करुणेच्या बळावर. त्यांचं न्यायदानाची ख्याती पूर्ण देशभर पसरली होती. त्यांनी ताईंनी एक खूप छान उदाहरण दिलं, त्यांनी त्यांच्या मुलासाठी सुद्धा न्यायनिवाडा चुकवला नाही आणि त्यामुळे त्यांचं न्यायदानाची जी पद्धत होती त्यांनी अनेक राजे, अनेक सम्राट आजूबाजूच्या राज्यांमधले प्रभावित झाले होते आणि त्या न्याय कोणाचा असावा तर अहिल्यादेवींचा असं एक उदाहरण त्यांनी उभं केलं होतं. त्यांचा न्याय कोणासाठी वेगळा नव्हता, श्रीमंत असो, गरीब असो, शेतकरी असो किंवा व्यापारी असो, सगळ्यांसाठी त्या समान न्याय करायच्या. आणि एक विशेष त्यांच्या दरबाराचं असं होतं की कुणीही येऊन थेट त्यांच्याशी बोलायचं, कुठलाही आडपडदा असा नसायचा. आणि त्यांचे दोन नियम होते, प्रामाणिकपणा आणि न्याय. त्यांच्या या न्यायप्रियतेवर खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा प्रभावित झाले होते. तर माफ करा, त्यांच्या न्यायदानासोबतच धार्मिकतेचे अनेक दाखले आपण पाहतो. अनेक मंदिरं त्यांनी बांधली, धर्मशाळा बांधल्या, घाट बांधले. कारण पूर्वी त्या काळी 17वं शतक होतं, मुघलांच्या स्वाऱ्या होत असत आणि मुघल काय करायचे तर मंदिरं उद्ध्वस्त करायचे. त्यांच्यावर धार्मिक संस्कार लहानपणापासूनच होते. तर त्यांनी प्रजेच्या धार्मिक भावना टिकवण्यासाठी किंवा स्वतःच्या पण धार्मिक भावना टिकवण्यासाठी अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला. अनेक मंदिरं जी सपाट झाली होती ती उभी केली. आणि आज जर आपण इंदोर म्हणजे मध्य प्रदेशाच्या बाजूला जर गेलो तर अनेक मंदिरांचे अजूनही आपण जसेच्या तसे ते उभे झालेले दिसतात आणि त्यांच्याकडे बघून आपण खरंच म्हणू शकतो की थोर त्या अहिल्याबाई.
अहिल्यादेवींचं आयुष्य हे काही फक्त इतिहास नाहीये, तर ती एक शिकवण आहे. त्यांच्या आयुष्यातला प्रत्येक प्रसंग आपल्याला सांगतो की दुःख जरी आलं तरी त्यांनी धैर्य सोडलं नाही. त्यामुळे आपणही कुठल्याही दुःखात न डगमगता धैर्याने त्याला सामोरं गेलं पाहिजे. जबाबदारी आली तर ती चोखपणे निभवायची आणि सत्ता जर आली तर तिचा उपभोग न घेता लोकांच्या भल्यासाठी त्या सत्तेचा वापर करायचा, अशी त्यांची धारणा होती. तर त्यांनी ही कामं तर केलीच, त्यांना आपण त्या काळच्या बिल्डर पण म्हणू शकतो, कारण त्यांनी खूप बांधकाम केलं, भारतभर त्यांनी खूप बांधकाम केलं आणि ते अजूनही तसंच अबाधित आहे. त्यांच्या शेतकऱ्यांबद्दलचं पण कार्य मला इथे सांगावंसं वाटतं. त्यांची एक धारणा होती की शेतकरी सुखी तर जग सुखी, आणि त्यामुळे त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न स्वतः खूप समजून घेतले. त्या शेतकऱ्यांना दुष्काळाच्या काळात किंवा इतर काळातही त्यांच्या गरजा समजून त्यांना बी बियाणं, त्यांना गाई म्हशी देणं आणि शेतीसोबतच जोडधंदा म्हणून त्यांनी पशुपालनाचा त्यांना सल्ला द्यायचे. त्यांच्या काळात गोपालनाचा खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी गोपालन घडवून आणलं होतं. त्या स्वतः एक विधवा होत्या, त्यामुळे स्त्रियांबद्दलचं त्यांचं एक विशेष त्यांना आत्मीयता असायची विधवा स्त्रियांबद्दल, कारण 17व्या शतकात सती जाण्याची एक अनिष्ट प्रथा होती, इव्हन बाल हत्या पण त्या काळात व्हायच्या. तर त्यांनी या अनिष्ट रूढींना आळा घालण्याचा प्रयत्न केला. त्यांनी स्त्रियांमध्ये पोहोचून त्यांना सांगितलं की या रूढीला कुठलाही शास्त्रोक्त आधार नाही, त्यामुळे तुम्ही जीवन तुमचं तुमच्या पतीनंतर असंच संपवण्यात काही अर्थ नाहीये, तुम्ही तुमचं आयुष्य नव्याने सुरू करू शकता. आणि त्या फक्त एवढ्या म्हणायच्याच नाही, तर त्यांनी त्यांच्या पुनर्विवाहासाठी सुद्धा त्यांना मुभा दिली होती. आणि त्या काळात विधवा पुनर्विवाह म्हणजे खरंच एक मोठं पाऊल होतं. आणि त्यांच्या या विचारांनी एक आदर्श घेऊन राजाराम मोहन रॉय यांनी 18व्या शतकात 1829व्या साली त्यांनी कठोर परिश्रमाने ही एक अनिष्ट चाल कायद्याने बंद करण्यात आली होती आणि यानंतर कोणीही स्त्री भारतामध्ये सती गेली नव्हती कायद्याप्रमाणे. स्त्रियांसाठी जर त्यांचं काम आपण पाहिलं तर त्यांनी दरोडेखोर आणि चोर यांच्यासाठी सुद्धा काम केलं. जेव्हा मी हे वाचलं तेव्हा खरंच माझ्या मनात त्यांच्याबद्दल एक खूप आदर निर्माण झाला, कारण त्या माणसाला माणूस म्हणून बघत असत. दरोडेखोर किंवा चोर चोरी का करतात या गोष्टीचं त्यांना कारण कळालं होतं. त्यांच्या उदरनिर्वाहाचं हे साधन असायचं. पूर्वी लोक मैलोनमैल चालत जायचे किंवा कुठल्या प्राण्याचा वापर करून जायचे, छोट्या मोठ्या बैलगाडी म्हणा किंवा छोटी मोठी वाहनं घेऊन ते मैलोनमैल एका गावातून दुसऱ्या गावात जायचे. तर असा प्रवास करत असताना त्यांना हे भिल्ल आणि दरोडेखोर लुटायचे केवळ त्यांच्या उदरनिर्वाहासाठी. तर त्यांनी त्यांच्या पुनर्वसनाचं सुद्धा काम केलं.
त्यांनी त्यांना छोटी मोठी शेतजमीन देऊन, पशुपालनाचा व्यवसाय देऊन त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न सोडवला. आणि एवढं करून सुद्धा काही जर लोक दरोडेखोर आणि चोर पुन्हा जर प्रजेला त्रास देताना दिसले तर त्यांनी तोफेच्या पुढे सुद्धा त्यांना द्यायला कमी नाही केलं, कारण त्यांना असं करून प्रजेमध्ये गुन्ह्याबद्दलचा जो दरारा काही निर्माण करायचा होता तो त्यांनी केला. आणि त्यामुळे त्यांच्या राज्यामधली जी प्रजा होती ती खरोखरच खूप सुव्यवस्थित, कायदा आणि सुव्यवस्थेच्या चौकटीमध्ये राहत होती. आणि म्हणूनच ह्या राणीला राजमाता किंवा लोकमाता असं संबोधलं जातं. आणि आजही या पदव्या कुठल्याही मोठा पदवीदान समारंभ न होता किंवा झाला नव्हता त्या काळी, तरी सुद्धा या पदव्या अजूनही आज त्यांच्या नावापुढे लागतात. त्यांच्या न्यायप्रियतेची ख्याती पूर्ण भारतभर पसरली होती. जसं मी सांगितलं, अनेक राजे त्यांच्या न्यायाबद्दल ऐकून होते आणि प्रभावित होते. तर तुकोजी होळकर यांचा मुलगा एक होता. तुकोजी होळकर स्वतः त्यांच्या राज्यातले एक सुभेदार होते, सरदार होते. आणि सरदाराचा मुलगा म्हणून हा जो मुलगा होता त्यांचा, तो प्रजेला त्रास द्यायचा. तर हे जेव्हा त्यांच्या कानावर आलं, अहिल्यादेवींच्या कानावर आलं, तेव्हा त्यांनी या सरदाराच्या मुलाला सुद्धा तुरुंगामध्ये डांबून ठेवलं. का? कारण त्यांना प्रजेला न्यायदानाचं एक अचूक उदाहरण त्यांच्यासमोर ठेवायचं होतं. तर खरोखरच म्हणजे यांचं न्यायदान खरंच अमाप होतं आणि खरंच त्यांनी खूप छान प्रकारे त्यांच्या प्रजेला सांभाळलं होतं. स्वतःच्या मुलाप्रमाणे त्यांनी प्रजेला सांभाळलं होतं. त्यांनी महेश्वर येथे अनेक कामं केली. महेश्वरची सिल्क साडी आजही आपण ऐकतो, खूप फेमस आहे. तर महेश्वरमध्ये या साडीला जी प्रसिद्धी मिळाली ती त्यांनी त्या काळी 17व्या शतकात जे उद्योगाला चालना दिली होती त्याचं हे प्रतिबिंब आज आपल्याला दिसतं. आणि त्यांना त्यांची खरंच दूरदृष्टी दिसते. म्हणजे एक स्त्री देश किती छान किंवा राज्य किती छान चालवू शकते, जर घर चालवू शकते तर खरंच ती राज्यही तितक्याच चांगल्या पद्धतीने चालवू शकते, याचं हे ज्वलंत उदाहरण आपल्याला अहिल्यादेवींकडे बघून कळतं. तर त्यांनी अनेक संस्कृत पाठशाला सुद्धा महेश्वरमध्ये निर्माण केल्या होत्या. गुजरातमध्ये त्यांनी सोमनाथ मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. ही सगळी कामं करत असताना त्यांचा जो एकुलता एक नातू होता तो 13व्या वर्षी आजारपणामुळे मरण पावला. आणि याच नंतर त्यांचा जावई सुद्धा एका युद्धामध्ये धारातीर्थी पडला. जावई गेल्यानंतर त्यांची जी मुलगी होती मुक्ताबाई, ती सुद्धा सती गेली. तर एका पाठोपाठ एक अशी अनेक दुःख त्या स्त्रीच्या मागे जणू काही हात धुवूनच मागे लागली होती. आणि या आयुष्यभर ज्या संकटांना ज्या त्या सामोऱ्या जात होत्या त्यांनी अखेर त्यांचा अंत पाहिला. त्यांची प्रकृती खालावत चालली होती आणि अखेरीला 13 ऑगस्ट 1795 साली म्हणजे वयाच्या त्यांच्या 70व्या वर्षी त्यांची पालवी शांतपणे त्यांनी मृत्यूला जवळ केलं होतं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आज अहिल्यादेवींनी राज्य करून 250 वर्ष लोटली. काळ बदललाय, जीवनशैली बदलली आहे, पण त्यांची शिकवण आजही तितकीच जिवंत आहे. कारण त्यांनी कुठल्याही धैर्यात, कुठल्याही संकटाला खचून न जाता आपल्याला अशी शिकवण दिली आहे की धैर्याने कुठल्याही संकटाला सामोरे जा. त्यांनी असं सांगितलंय की स्त्री कुठलंही कठीणातलं कठीण, मोठ्यातलं मोठं काम करू शकते, फक्त तिचा स्वतःवर आत्मविश्वास हवा आणि या आत्मविश्वासाच्या जोरावर एक सामान्य विधवा स्त्री राज्य करू शकते, हे त्यांनी दाखवून दिलं. त्या दाखवून देतात की समाजात स्त्रीलाही पुरुषांइतकी संधी मिळायला हवी आणि जर ती मिळाली तर ती कुठलीही स्त्री त्या संधीचं सोनं करू शकते. त्या सांगतात की मोठं होणं म्हणजे सत्ता नाही, तर सेवा करणं म्हणजे सत्ता होय. त्यांनी खरोखर 30 वर्ष राज्य नाही केलं तर त्यांनी प्रजेची सेवा केली. प्रजेच्या सर्व संकटांना, सर्व प्रश्नांना त्यांनी उत्तर दिली. आणि शेवटचं म्हणजे अतिशय महत्वाचं की साधेपणामध्येच खरं वैभव असतं, हेही त्यांनी दाखवून दिलं. आणि म्हणूनच त्या फक्त इतिहासातील राणी नाही, तर आज एका प्रत्येक स्त्रीसाठी एक मार्गदर्शक प्रकाश आहे. तर अशा या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना माझा शतशः प्रणाम. तुम्ही सर्वांनी माझं शांतपणे ऐकून घेतलं याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून आभार. सप्रेम जय हिंद.